हे बघा, हे असतात कोकणातली सध्या पावसातली घरं. म्हणजे असं सर्व bardane वगैरे लावून घेतलंय. हे असं पावलीचं पाणी साचलेलं आहे. हे बघा, सर्व घरं तुम्हाला अशीच दिसणार, पडदे बिडदे लावले, जसे की नमनाला पडदे कसे लावतात तसे. पण त्याचं कारण काय माहितीये का? कारण एकच की पावसातून पाणी वगैरे आतमध्ये येऊ नये म्हणून. तर आता फास्ट फास्टमध्ये दाखवतो. #कोकणी_म्हारक्या, कोकणातला रिअल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. बघा, आई बाबांच्या इथे सुद्धा आईने लावले. ह्या साईडून पाऊस पडतो ना, सो ह्या हा बघा वारा, बघा वारा लय बेकार सुटलाय. बघा माड बघा कसं हलतोय. या कोकणातलं हे असं वातावरण आहे. अरे बापरे, कागद मस्त वाटतं यार. मी आता जस्ट नागराला गेलो होतो, तर ती व्हिडिओ बघितली नसेल तर ती व्हिडिओ सुद्धा चॅनलला व्हिजिट करून बघा. तर तिकडून आलो, पावसात भिजलो. हा कोकणी_म्हारक्या इधर आहे, किधर? हा हा, ये विरोधी आहे. बरं, आता पोर आपल्याला बबलू होता किंवा नावान नाही म्हणत, डायरेक्ट कोकणी_म्हारक्या. ए, हाय श्रेया, हाय चकोली. चकोली, श्रेयाला पहिला आवाज दिला ना तेव्हा चकोली नाराज आहे. चकोली, कुठे आली तू? कोणासोबत चालली तू?